माण तालुक्याच्या उत्तर भागातील बत्तीस आणि प्रस्तावित सोळा गावांना पाणी देण्यासाठी आंधळी उपसा सिंचन योजनेची कामे प्रगतीपथावर असून या कामाची पाहणी खटाव माणचे आमदार जयकुमार गोरे यांनी केली. सातारा जिल्ह्यातील धोम बलकवडी उरमोडी धरणांनी तळ गाठला असून येरळवाडी तसेच राणंद हे मध्यम प्रकल्प कोरडे पडले आहेत. नाममात्र पाणीसाठा असलेले नेर आंधळी नागेवाडी तसेच वांग मराठवाडी या मध्यम प्रकल्पात लवकरच खडखडाट होण्याची शक्यता आहे. सातारा शहरासह कराड शहरात मोठमोठ्या होर्डिंगचा विळखा. घाटकोपर दुर्घटनेनंतर होर्डिंग परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. सातारा जिल्ह्यातील सोसायट्यांवर आता राहणार सी सी टी व्ही कॅमेऱ्याची नजर. जिल्ह्यातील नऊशे त्रेपन्न सहकारी सोसायट्यात सी सी टी व्ही यंत्रणा बसवण्यात येणार. बोगस कर्ज प्रकरणे, छुपी सावकारी आदीचा काळाबाजार रोखण्यासाठी उपनिबंधकांनी उचलली पावले. कराड चिपळूण महामार्गावर तांबवे येथील बाजारपेठ मोठी असून तांबवे फाट्यावर अपघाताचे प्रमाण वाढले आहे. वाहतुकीच्या दृष्टीने हा रस्ता गतिमान झाला आहे. मात्र सुरक्षेबाबत उपाययोजना नसल्याने या परिसरात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. खटाव तालुक्यातील मायणीसह परिसराला वळवाच्या पावसाने झोडपले. मायणीसह शिंदेवाडी, कलेढोण, कानकात्रे, विखळे, पडळ, अनफळे, हिवरवाडी, धोंडेवाडी, चितळी, मराठानगर आदी भागात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. परदेशी फिरायला जाण्याचे आमिष दाखवून वाईसह पुण्यातील बारा जणांना एकोणीस लाखाचा गंडा. फसवणूक प्रकरणी वाई येथील यशवंत ओतारी यांनी वाई पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. वाढत्या उष्णतेमुळे माण तालुक्यात पोल्ट्री फार्ममधील पक्षी मृत्युमुखी पडत असल्याने व पुरेसे पाणी उपलब्ध नसल्याने तालुक्यातील कुक्कुटपालन व्यवसाय धोक्यात आला आहे.
सातारा जिल्ह्यात ढगाळ वातावरणामुळे व वाढत्या उष्णतेमुळे मिरचीवर रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने मिरची उत्पादक अडचणीत आले आहेत. जिल्ह्यात बऱ्याच शेतकऱ्यांनी मिरचीची लागवड केली आहे. मात्र ढगाळ वातावरणामुळे कोकडा रोगाचा प्रादुर्भाव झाल्याने शेतकरी चिंताग्रस्त झाला आहे. कोरेगाव तालुक्यातील वाठार किरवली येथे डेंग्यू दिन साजरा करण्यात आला. डेंग्यू दिनानिमित्त रॅली काढून जनजागृती करण्यात आली. गावात घरोघरी सर्वेक्षण करून नागरिकांना डेंग्यूविषयी मार्गदर्शन करण्यात आले. साथरोग आटोक्यात आणण्यासाठी आठवड्यातील एक दिवस कोरडा दिन पाळण्याचे आवाहन करण्यात आले. पाटण तालुक्यातील सोमनथळी येथील काशीबाई गणपत गेजगे वय एकाहत्तर वर्ष या जनावरांसाठी गवत आणण्यासाठी गेल्या असता विद्युत तारेचा शॉक लागून त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना सोळा मे रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटांच्या सुमारास घडली. विजेचा शॉक लागल्यानंतर त्यांचा जागीच मृत्यू झाला. माण तालुक्यातील मार्डी गावचे सुपुत्र समाजभूषण शी म जाधव यांना विटा फेस्टिवलमध्ये प्रसिद्ध विनोदी सिने अभिनेते रोहित चव्हाण यांच्या हस्ते साहित्यरत्न पुरस्कार देण्यात आला. पुणे बेंगलोर आशिया महामार्गावर कराड येथे सुरू असलेले उड्डाणपुलाचे काम गतीने सुरू असून पुलाच्या खालूनही रस्ता तयार करण्याचे काम पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर युद्धपातळीवर सुरू आहे. कराड नगरपालिकेच्या वतीने पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर बंदिस्त गटाराची साफसफाई सुरू. पाटण तालुक्यातील चाफळ विभागात भूगर्भातील पाणी पातळी खालावल्याने आणि कडक उन्हामुळे पाण्याअभावी पशुपक्ष्यांची घालमेल होत आहे. पाण्यासाठी पशुपक्षी मानवी वस्तीत शिरकाव करीत असून पाण्यासाठी त्यांची वणवण सुरू आहे. कराड शहरात उघड्या फ्यूज बॉक्समुळे नागरिकांच्या जीवाला धोका. उघड्या फ्यूज बॉक्सचा महावितरणने बंदोबस्त करावा, नागरिकांकडून होत आहे मागणी.
उन्हाळी सुट्टी लागल्याने कराड येथील ब्रिटिशकालीन जुन्या कोयना पुलावर वाहनांची गर्दी वाढू लागल्याने कोयना पुलावर वाहतूक कोंडीचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. वाई तालुक्यातील वरखडवाडी येथे पोहण्यासाठी गेलेल्या दहा वर्षाच्या मुलाचा पाण्याचा अंदाज न आल्याने बुडून दुर्दैवी मृत्यू. अर्णव अरविंद साळुंके, वय दहा वर्ष, राहणार शेलारवाडी, तालुका वाई असे मृत मुलाचे नाव. कोरेगाव तालुक्यात सांडपाणी घनकचरा व्यवस्थापनासह पाणीपुरवठा योजनेची कामे पूर्ण झाली असून या कामाची पाहणी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांनी केली. कोरेगाव तालुक्यातील वाठार किरवली येथे बंगल्याच्या बांधकामावेळी दुसऱ्या मजल्यावरून पडल्याने सातारा शहरातील सदर बाजार येथील एकाचा मृत्यू झाला. या कामगाराच्या मृत्यू प्रकरणी ठेकेदाराविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. राजमाता अहिल्यादेवी होळकर जयंतीनिमित्त फलटण येथे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक एकतीस मे व एक जून रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन. कराड शहरातून गहाळ झालेले मोबाईल पोलिसांनी परराज्यातून आणले परत. कराड उंडाळे मार्गावर घोगाव गावाच्या हद्दीत शनिवारी दुपारच्या सुमारास तब्बल दहा लाख रुपयाचा गुटखा पोलिसांनी केला जप्त व एका व्यक्तीस घेतले ताब्यात.